उद्या शनिवार दिनांक बावीस नोव्हेंबर ते दिनांक तीन डिसेंबरपर्यंत बारा दिवस मध्य रेल्वेच्या बदलापूर स्थानकावर विशेष मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. मध्य रेल्वेवरील बदलापूर स्थानकात सदोतीस पॉईंट दोन मीटर लांबीचे अठरा नॉन स्टँडर्ड स्टील गर्डरच्या लॉन्चिंगसाठी विशेष वाहतूक आणि पॉवर ब्लॉक घेण्यात येणार आहे, ज्यामध्ये किलोमीटर सत्तर स्ट्रोक एकोणचाळीस बेचाळीसवर तीनशे पन्नास मॅट्रिक टन रोड क्रेन वापरून अप आणि डाऊन मेन लाईनचा समावेश असेल. त्यामुळे या कालावधीत पहाटे दोन वाजल्यापासून ते साडेतीन वाजेपर्यंत दीड तास हा ब्लॉक असेल असे मध्य रेल्वेकडून कळविण्यात आले आहे. ब्लॉकमुळे अप मार्गावरील mail express, Bhubaneswar C S T Konark express, Visakhapatnam L T T express या गाड्या कर्जत पनवेल दिवा मार्गे वळविण्यात येतील आणि कल्याण येथे प्रवाशांच्या सोयीसाठी पनवेल आणि ठाणे येथे त्यांना थांबा देण्यात येईल. Up mail express Hyderabad C S M T Hussainnagar express Neral स्टेशनवर तीन वाजून दहा मिनिटापासून ते तीन वाजून तीस मिनिटापर्यंत नियंत्रित केली जाईल. तसेच Hospet C S M T express Bhivpuri road station तीन वाजून सतरा मिनिटापासून ते तीन वाजून सत्तावीस मिनिटापर्यंत नियंत्रित केली जाईल. ब्लॉक कालावधीमध्ये सी एस एम टीवरून रात्री बारा वाजता सुटणारी एस एक C S M T Karjat local Ambernath येथे शॉर्ट टर्मिनेट केली जाईल, तर कर्जतवरून अडीच वाजता सुटणारी S two Karjat C S M T local Ambernath येथून शॉर्ट टर्मिनेट केली आणि तीन वाजून दहा मिनिटांनी सुट. पायाभूत सुविधांच्या देखभालीसाठी आणि सुरक्षिततेसाठी हे ब्लॉक आवश्यक आहेत. प्रवाशांना होणाऱ्या गैरसोयीबद्दल रेल्वे प्रशासनाला सहकार्य करण्याचे आवाहन मध्य रेल्वेकडून करण्यात आले. अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.